नमस्कार, मी सुजाता, Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लहान मुलांना गार्डनला जाताना आपण काय काय काळजी घेतली पाहिजे. म्हणजे दीड वर्षाचं बाळ असेल, दोन वर्षाचं बाळ असेल किंवा अडीच तीन चार वर्षापर्यंतचं बाळ असेल, जर तुम्ही दररोज बाळाला गार्डनला घेऊन जात असाल तर काय काय काळजी आपण घेतली पाहिजे. किंवा नवीनच आता जर तुम्ही बाळ तुमचं एक दीड वर्षाचं असेल आणि नवीनच बाळ जर नवीनच तुम्ही बाळाला गार्डनला घेऊन जाणार असाल तर आपण काय काळजी घेतली पाहिजे हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता याच्यावरती तुम्ही म्हणाल का एवढ्या छोट्या टॉपिकवरती का व्हिडिओ, म्हणजे का असा इतक्या छोट्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवण्याची काय गरज. तर हा जरी खूप छोटा टॉपिक वाटत असला तर याच्यातले जे काही छोटे छोटे पॉईंट आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळं मुलांना त्याच्यामुळे शिस्त लागते, काय काय आपण काळजी घेतली पाहिजे हे तुम्हाला याच्यावरूनच समजेल. हा माझा एक्सपिरियन्स आहे, माझ्या मुलीबरोबरचा एक्सपिरियन्स आहे. माझी दीड आता अडीच वर्षाची मुलगी आहे आणि ज्यावेळेस मी तिला एक दीड वर्षाची असताना पहिल्यांदाच गार्डनला घेऊन जायची तर मला काय काय प्रॉब्लेम आले, मी तिचे कसे ते प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह केले, हे आज मी हाच एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर कोणी नवीन आई बाबा झालेले असाल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. म्हणजे ज्यांचे बाळ अडीच तीन वर्षाचा आहे, दीड वर्षाचा आहे, एक वर्षाचा आहे, अशा आई वडिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती घेऊन येत असते, त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया की लहान मुलांना गार्डनला घेऊन जाताना आपण काय काळजी घेतली पाहिजे. आता यातला पहिला पॉईंट म्हणजे तो खूप इम्पॉर्टंट आहे, तो म्हणजे आता सध्या हिवाळा चालू झालाय आणि हिवाळा चालू झाल्यानंतर डासांचं प्रमाण हे खूप प्रमाणात वाढतं. काय होतं, पावसाळ्यात सुद्धा डास इतके वाढत नाही, इतके हिवाळ्यामध्ये डास वाढतात. आणि जर तुम्ही लहान मुलांना तुमच्या बाळाला जर तुम्ही गार्डनला घेऊन जात असाल तर तुम्ही बघालच की लॉन असतं खाली, हिरवं हिरवं लॉन असतं, त्याच्यामुळे भरपूर डास असतात. त्यामुळे ह्या डासांना वाचण्यासाठी काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही बाळाला गार्डनला नेण्यासाठी रेडी करता त्यावेळेस जे बाळाला तुम्ही कपडे घालता तर कपडे घालताना ते फुल जास्त कपडे असले पाहिजे, म्हणजे इथपर्यंत असे कपडे असले पाहिजे. खाली पॅन्ट जी घालता ती पण फुल असली पाहिजे. जे काय तुम्ही बाळाला कपडे घालणार आहे ते पूर्ण अंगभर कपडे असायला हवे. आणि त्याबरोबरच हे ऑडोमॉस नावाचं, ऑडोमॉस आणि फॅब्रिक रोल ऑन असं हे एक लिक्विड येतं. हे लिक्विड फक्त बाळाच्या कपड्यांवरती टॅप टॅप करायचं, मग त्याच्या हातावर असेल पायावर असेल असं टॅप टॅप केला तर याच्या स्मेलनी लहान मुलांना हे डास चावत नाही. जर तुम्ही गार्डनला घेऊन झाले तरी याच्या स्मेलनी हे डास चावत नाही, याच्यापासून डासांपासून याचं मेन म्हणजे याचं चांगलं संरक्षण होतं. आता दुसरा पॉईंट म्हणजे जर तुम्ही नवीनच असाल गार्डनला नेऊ घेऊ घेऊन जात असाल, नवीनच असाल, जे जात असाल त्यांना माहीत पण असेल तर काय करायचं, एक फ्रूटचा डब्बा ठेवायचा. म्हणजे त्याच्यामध्ये पपया असेल किंवा मग चिकू असेल किंवा मग ड्रायफ्रुट्स असतील, मखाणे असेल, असे वेगवेगळे फ्रूट जे बाळ हे घरी बसून खात नाही ना, जे बाळ हे घरी फ्रूट खात नाही, मग केळी असेल, बनाना असेल, जे मुलं फ्रूट खात नाही तर हे नेहमी डब्यामध्ये फ्रूट ठेवायचं, एक पाण्याची बॉटल ठेवायची.
बघू इकडे ते.
बाळाचं मन हे, लहान मुलांचं मन तिथं हे डायव्हर्ट होतं आणि डायव्हर्ट झाल्यानंतर मुलं हे आपण काय खातो हे पण त्यांना समजत नाही. तर खेळता खेळता तुम्ही असे पदार्थ त्यांना खायला घालू शकता.
आणि याचा दुसरा पॉईंट म्हणजे काय, जर बाळ थोडंसं मोठं असेल, म्हणजे अडीच तीन वर्षाचं असेल, दोन वर्षाचं असेल, तर कुणी जर तिथं लहान बाळाला जर एखादा फ्रूटचा डबा फ्रूट खायला घालत असेल तर त्या बाळाला आपल्याला पण ते द्यावं अशी इच्छा होते, मग आपल्याकडे ते बाळ हे फ्रूट मागतं. आणि जर एक वर्षाचं दीड वर्षाचं बाळ असेल तर फ्रूटचा डबा नक्की आवर्जून न्या. एक दीड वर्षाचं बाळ असेल तर फ्रूटचा डबा हा नेहमी बरोबर असू द्या, कारण की बाळाला भूक लागते आणि एन्व्हायरमेंटमध्ये बाळ हे छानपैकी खातं. ह्या दोन गोष्टींची नक्की काळजी घ्या. आता ही झाली तयारी गार्डनला जाताना, परंतु गार्डनला जाता जाता कोणती काळजी घ्यायला हवी ही खूप इम्पॉर्टंट टिप आहे. हा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे, तो तुमच्याबरोबर शेअर करते. ते म्हणजे गार्डनला ज्यावेळेस आपण बाळाला घेऊन जातो तर आपल्या घरापासून गार्डन हे थोडंसं लांब असतं. आता ज्यांचं बिल्डिंगमध्ये गार्डन असेल त्यांचा तो तो प्रश्न वेगळाच आहे, परंतु ज्यावेळेस आपल्या घरापासून गार्डन हे लांब असतं त्यावेळेस काय होतं, मधी काही चॉकलेटचे दुकान असेल, म्हणजे किराणा दुकान असेल, चॉकलेटचं दुकान असेल, चिप्सचं दुकान, म्हणजे त्या दुकानामध्ये चिप्स असतात, चॉकलेट असतात, किंवा मग टॉईजचं दुकान असेल, म्हणजे गाड्या वगैरे असेल, टेडीज असेल, असं दुकान जाता जाता लागतं. आणि ह्याच वेळेस काय होतं, आपण कधी लहान बाळ आपण कधी बाळाला खाली घेऊन गेलो तर त्या दुकानातून जर आपण कधी बाळाला चॉकलेट दिलेलं असेल तर ते चॉकलेट हे बाळ नेहमी गार्डनला जाताना मागतं. हा माझा एक्सपिरियन्स आहे. जर ते दुकान जर तिने बघितलं, म्हणजे एकदा दोनदा तिने ते दुकान बघितलेलं आणि एकदा तिच्या मामाने वाटतं फक्त तिला एकदा चॉकलेट घेऊन दिलेलं माझ्या बाळाला, तर ती गार्डनला जाताना जवळजवळ ज्यावेळेस मी तिला पहिल्यांदा घेऊन जात होते पहिल्या महिन्यामध्ये, तर जवळजवळ तीन चार दिवस ती कंटिन्यू त्या दुकानात जायची आणि चॉकलेट मागायची. परंतु मी तिला ते चॉकलेट दिलं नाही, तिचं मन हे डायव्हर्ट केलं. हेच करायचंय, जरी लहान बाळ आणि जाता जाता जर चॉकलेट मागितलं तर प्लीज बाळाला चॉकलेट देऊ नका. त्याने काय होतं, लहान मुलं ही दररोज चॉकलेट मागतात आणि ती सवय लागून जाते. गार्डनला जाताना प्लीज बाळाला कधीच चॉकलेट देऊ नका, ही सवय लागते. असं करता करता आपल्या महिने जातात, वर्ष जातात, तरी पण आपल्याला समजत नाही का ही बाळाला कधी सवय लागते, मग आपण आपल्यावरच पस्तावा करतो. चॉकलेटच नाही तर टॉयजची सवय सुद्धा लहान मुलांना लागते. जर एखादा टॉयज तुम्ही तिथून घेऊन दिलं तर बाळ हे दरवेळेस तिथून जाताना एक टॉय मागत असतं. याच्यावरच मी माझ्या मैत्रिणीचा एक एक्सपिरियन्स सांगेल. त्यांचा मुलगा म्हणजे चार वर्षाचा काहीतरी आहे आणि त्याची एक अशी सवय आहे की रडायला लागलं म्हणजे घरात त्याला काही टी व्ही लावून दिला नाही, मोबाईल लावून दिला नाही आणि रडायला लागलं, खूप मस्ती करतो, म्हणजे खूप रडायला लागणं, खूप ॲग्रेशन करणं, स्वतःलाच मारून घेणं, असं ज्यावेळेस रडायला लागलं तर त्याचे पप्पा काय करायचे, त्याला खाली घेऊन जायचे आणि एखादी गाडी घेऊन द्यायचे. तर असं करता करता त्याला अशी सवय लागली का प्रत्येक वेळेस रडल्यानंतर त्याला गाडी दिल्याशिवाय तो शांतच होत नाही. म्हणजे जी काही त्याला टॉईज असेल त्या दुकानात, त्या टॉईजच्या दुकानात न्यायचं, जिथून ते निघून जायचे, म्हणजे जे जिथून ते रस्त्याने जायचे, कधी भाजी घ्यायला गेले असेल, कधी गार्डनला गार्डनला गेलेलं असेल तर ते टॉईचं दुकान तिथे, तिथून गाडी घेतल्याशिवाय ते बाळ हे शांतच बसायचं नाही. अक्षरशः त्या बाळाच्या तीस चाळीस गाड्या, म्हणजे इतक्या गाड्या त्याच्या झालेल्या, इतके टॉईज त्याचे झालेले. त्यामुळे ही अवेअरनेस म्हणून, हा एक्सपिरियन्स म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे.
प्लीज जाताना ज्यावेळेस तुम्ही बाळाला गार्डनला घेऊन जाता, गार्डनलाच नाही तर कुठं पण ज्यावेळेस तुम्ही दुकानात जाता, ज्यावेळेस त्याला भाजी घ्यायला घेऊन जाता किंवा मग डीमार्टला जरी जात असाल तर त्यावेळेस ती फक्त बाळाचा हट्ट पुरू नका. जो काही हट्ट आहे म्हणजे त्यांनी चॉकलेट मागितलं, टॉयज, मग ते बाळ हे दररोज दररोज त्याला ती दररोज दररोज गोष्टी हवी असते. त्याच्यामुळे ह्या गोष्टीची नक्की काळजी. त्याच्यात दुसरंच म्हणजे जर तुमच्या बाळाला ही जर सवय लागलेली असेल चॉकलेटची किंवा वेगळी सवय, जर टॉयची सवय लागली असेल तर ती कशी मोडायची. हा एक्सपिरियन्स माझ्याबरोबर पण आलेला. माझ्या मुलीला पण ती चॉकलेटची सवय लागलेली. फक्त एकदा गार्डनला जाताना कुणीतरी तिला, तिच्या आजोबांनी किंवा कुणीतरी तिला चॉकलेट घेऊन दिलेलं, तर ती पुन्हा मी तिला गार्डनला म्हणजे जात होतो तर ती पुन्हा मला तिथं घेऊन गेली आणि मला चॉकलेट हवंय असं सांगितलं.
पिऊ, नो. नो, नाही पिऊ. हे बघ, चल आपल्याला गार्डनला जायचं खेळायला.
मी तो व्हिडिओ काढून मी माझ्या म्हणजे तिच्या सा-, तिच्या बाबाला आणि तिच्या मामाला पाठवलं की तुम्ही इथून चॉकलेट घेतलं होतं म्हणून आज ती मला चॉकलेट मागते.
चल चला लवकर, चल लवकर, चल बोट धर लवकर. गार्डन मध्ये जातील सगळे निघून मग. चल लवकर बोट धर.
तर त्यावेळेस मी तिला सांगितलं की चल बाळा लवकर गार्डनमध्ये, की तुझी दीदी आहे जी तुझ्याबरोबर खेळायला आली आहे ती तिथून निघून जाईल, पटकन चला.
खाल जेवण केलं ना तू घरी, मग कशाला हवंय? चल ना रे बाबू. नो नो, ते शी आहे, शी येते, शी आहे.
असं दोन दिवस मी तिच्याबरोबर केलं तर तिची ती सवय पण मोडून गेली. हे आपल्या बाळाचं जाणून घ्यायचं आहे की आपल्या बाळाला काय आवडतं.
नो, ते शी असतं बाबू.
मग एखादा ॲनिमल आवडत असेल तर बाळाचं मन फक्त तिथून डायव्हर्ट करायचं.
समजतंय की नाही तुला काही?
मन डायव्हर्ट केल्यानंतर बाळ न रडता न काही करता, काही जरी झालं, बाळ जरी रडायला लागलं, काही गोष्टी जर मागत असेल तर त्याचं डायव्हर्ट मन करायचं, दुसरीकडं डायव्हर्ट करायचं, दुसऱ्या गोष्टीकडं डायव्हर्ट करायचं, जेणेकरून ते मागत पण नाही आणि ते विसरून पण नाही.
बोट धर प्रॉपर.
तुम्ही बाळाची सवय ही मोडू शकता. तर पुढचं पॉईंट म्हणजे हे झालं गार्डनला जाताना कशी तयारी करायची, गार्डनला जाताना कोणती काळजी घ्यायची, आता गार्डनमध्ये गेल्यानंतर कोणती काळजी घ्यायची. गार्डनमध्ये गेल्यानंतर ही जरूर काळजी घ्यायची आहे बाळाची की बाळ ज्यावेळेस गार्डनमध्ये जातं तिथं गेल्यानंतर जास्तीत जास्त गेम्स त्यांनी खेळावे. सोशलमध्ये म्हणजे जे बाहेरून जे त्याचे मुलं आलेले असतात त्यांच्याबरोबर त्यांनी जास्तीत जास्त खेळावं. मग माती असेल, गार्डनमध्ये वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट असतात. आता न्यू मुंबईमध्येच्या गार्डनमध्ये खूप छान इन्स्ट्रुमेंट आलेले आहेत, म्हणजे लहान मुलांना खेळण्यासाठी घसरगुंडी असेल किंवा मग क्लॅम्बिंग असेल तर भरपूर आलेले आहेत.
स्लो पिऊ, वरती बघ.
दोऱ्या असतील, अशा दोऱ्यानी वरती जायचं, इथं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता असे भरपूर प्रकारचे इन्स्ट्रुमेंट हे गार्डनमध्ये आलेले आहे. माझ्या मुलीला हे इन्स्ट्रुमेंट खूप आवडतात. ती गेल्यानंतर त्याच्यामध्ये अक्षरशः बेधुंद म्हणजे इतकी खेळती त्याच्याबरोबर, ती मुलांबरोबर असेल खूप खेळती, माती ती खूप खेळती. मातीवर खेळताना मी तिला कधी नाही म्हणत नाही, फक्त माती जास्त खेळली नाही पाहिजे, कारण की जास्त तिला एक सवय तिच्यामध्ये लागली होती की खूप माती खेळायची.
पिऊ, इकडे नाही खेळायचं का?
ती जे इन्स्ट्रुमेंट आणले त्याच्याबरोबर पण ती खेळायची नाही. मग तिला मी आधी ते खेळायला लावायचे, जे क्लाइम्बिंग वगैरे करायला लावायचे आणि मग माती खेळायला लावायचे.
सांग ना मला, खेळायचं नाही का इकडे?
काय होतं, त्यांनी एक्झरसाइज बाळाची होती, एक्झरसाइज झाल्यानंतर बाळ घरी येऊन हे छानपैकी जेवण करतं आणि छानपैकी झोपी जातं. आणि तिचा तो क्लाइम्बिंग वगैरे आहे म्हणजे दोरी वगैरे चढायला, ती आधी म्हणजे माझ्या मुलीला ज्यावेळेस मी गार्डन पहिल्यांदा घेऊन गेले तर ती ही इन्स्ट्रुमेंट बरोबर ती खेळत नव्हती.
तसं नाही रे, मगाशी कसं करत होती.
परंतु ज्यावेळेस मी तिचा जो कॉन्फिडन्स आहे तिला कॉन्फिडन्स आणला, थोडंसं रंगून सांगितलं बघ इथं पाय ठेव, तिथं पाय ठेव, असं करून ती इतकी छान त्याच्याबरोबर खेळायला लागली आणि तिची एक्झरसाईज पण छान व्हायची आणि घरी येऊन ती छान जेवण पण करायची.
त्यांना मामा.
जर तुम्ही चॉकलेट वगैरे रस्त्याने काही दिलं नाही तर लहान मुलं ही घरी येऊन छान जेवण करतात. जर चॉकलेट दिलं तर चॉकलेटने काय होतं, ग्लुकोज हे खूप भेटतं शरीराला लहान मुलांच्या, आणि ग्लुकोजचं प्रमाण हे जास्त झाल्यामुळे त्यांना भूक लागत नाही आणि मग घरी गेल्यानंतर फक्त दूध वगैरे पिऊनच लहान मुलं ही झोपी जातात.
स्लो पिऊ, वरती बघ.
त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे, चॉकलेट देऊ नका. जर न्यायचंच असेल तर फ्रूटचा डबा एखादा न्या, त्याच्यामध्ये मग पपया असेल, चिकू असेल, वेगवेगळे ड्रायफ्रुट्स असेल, असं हे घेऊन जा. परंतु चॉकलेट वगैरे बिस्किट वगैरे हे घेऊन जाऊ नका, याची सवय लहान मुलांना लावू नका. बऱ्याच वेळ आजोबांची सुद्धा जबाबदारी असते गार्डनला घेऊन जायची. जे आजोबा घेऊन जात असेल, जी आई आजी घेऊन घेऊन जात असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या बाळाची काळजी घ्या. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.